आज आपण mashroom masala रेसिपी पाहणार आहोत. अगदी कमी मसाल्यांमध्ये बनते, कसलंच वाटण लागत नाही, अगदी झटकीपट तयार होते. तर शहरी भागामध्ये मशरूम म्हणून ओळखलं जातं, तर गावच्या ठिकाणी ना मशरूमला टेकोळ्या वगैरे म्हटलं जातं. तर पावसाळ्यामध्ये ही भाजी येते. तर तुमच्या भागामध्ये या भाजीला कोणत्या नावाने ओळखलं जातं मला कमेंट करून नक्की सांगा आणि एक लाईक करा. नमस्ते, संध्यास किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर पहा, अशा ना मी पद्धतीचं मशरूम घेतलेलं आहे. या मशरूमवर ना खूपच माती लागलेली असते, तर त्याला ना मी तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे वरची माती सगळी, आणि अशा पद्धतीने कापून घेत आहे. तर तुम्ही आवडीनुसार त्याचे लहान मोठे तुकडे करून घेऊ शकता. तर पहा, या पद्धतीने ना मी सर्व प्रकारे मशरूम आहेत ना असे कापून घेतलेले आहेत. तर मशरूम कापून तयार झालेले आहेत. तर भाजी बनवायला घेऊ. तर ही भाजी आहे ना अगदी सोपी आहे, झटकीपट आहे आणि हो, जे ना नॉनव्हेज खात नसतील ना त्यांच्यासाठी ही भाजी नॉनव्हेजपेक्षाही जास्त चव देणारी आहे. तर पहा, कढईमध्ये ना मी एक चमचा तूप घातलेला आहे आणि ना तीन मोठे कांदे बारीक कापून घेतलेले आहेत. तर ते ना आता मी तुपामध्ये छान परतून घेणार आहे. तर मी तूप घातलेलं आहे, तुम्हाला जर वाटलं ना तर बटर यूज करा किंवा तेल घातलात तरी देखील चालेल. तर कांदा आहे ना थोडाफार असा परतून घेतला की त्याच्यामध्ये ना मी घालत आहे अद्रक आणि लसूणचे काही तुकडे किंवा बारीक करून घेतलेला अद्रक आणि लसूण. तर व्यवस्थित परतून घेतल्याच्या नंतर आता यामध्ये घालत आहे दोन मोठे टमाटर, अगदी बारीक कापून घेतलेले आहेत. तुम्हाला हवे असेल ना तर मिक्सरला थोडे काढून घेतले, म्हणजे वाटून घेतलात, त्याची पेस्ट बनवून घेऊन ती घातलात ना तरी देखील चालेल, किंवा जाडसर ठेवलात तरी चालेल, काही हरकत नाही. मीठ घालून त्याच्यामध्ये मऊ असे शिजवून घ्यायचे, म्हणजे पटकन शिजतात. तर पहा, आवडीप्रमाणे मी असे एकदम बारीक कापून घेतलेले आहेत. तर यामध्ये सुके मसाले घालते. पाव चमचा हळदी पावडर घातली, एक चमचा लाल तिखट घातला, अर्धा चमचा जिरा पावडर घातली, एक ते दीड चमचा धने पावडर आहे आणि अर्धा चमचा किंवा पाव चमचा गरम मसाला आणि एक चमचा घरगुती काळा मसाला. तर हे सर्व मसाले घातल्याच्या नंतर व्यवस्थित असं परतवून घेणार आहे. तर तिखट आहे ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाण घेऊ शकता. तर गॅसची आच आहे ना एकदम मध्यम ठेवायची आहे आणि व्यवस्थित असा मसाला परतवून घेणार आहे, अगदी मसाल्यांना तेल निघेपर्यंत. छान मसाले परतून घेतलेले आहेत. तर आता यामध्ये घालत आहे मशरूम कापून घेतलेले. तर मशरूम घातल्याच्या नंतर व्यवस्थित असं मिक्स करून घेते. तर मशरूमला ना पाण्याची गरज लागत नाही, त्याला स्वतःचं पाणी निघतं, म्हणून आवश्यक असेल, जर तुम्हाला आवडत असेल त्याची पातळ भाजी किंवा घट्टसर, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी त्याच्यामध्ये घालू शकता. तर मशरूमला ना व्यवस्थित असं मसाल्यांमध्ये मिक्स करून घेतल्याच्या नंतर यावर घालत आहे चवीप्रमाणे मीठ. मीठ घातल्याच्या नंतर पुन्हा एकदा छान मिक्स करून घेते.
तर मीठ घातल्याच्या नंतर ना या भाजीला स्वतःचं पाणी निघतं. तर पहा तुम्ही लगेच भाजी ना भाजीला असा ओलावा आलेला आहे. तर यावर ना मी मध्यम गॅस करून ठेवून त्यावर ना झाकण लावून अगदी तीन ते चार मिनिटासाठी वाफ काढून घेते. तर तीन ते चार मिनिटं झालेली आहेत. तर पहा पाणी न घालता मशरूमला स्वतःचं पाणी निघालेलं आहे. तर पहा जर तुम्हाला आवश्यक वाटेल तर यावर पाणी घाला, नाही वाटलं तर असं देखील तुम्ही ठेवू शकता. तर मशरूम आणखीन थोडंसं शिजण्यासाठी यावर ना मी अगदी किंचितभर म्हणजे अर्धा कप असा पाणी घालून शिजवून घेणार आहे. पाणी आहे ना मी थोडंसं गरम करून घेतलेलं होतं, थंड पाणी घालायचं नाही. गरम पाणी घातली ना तर त्याची चव देखील बदलत नाही आणि छान भाजी तयार होते. तर पहा पाणी घातल्याच्या नंतर यावर झाकण लावून आणखीन एक दोन ते तीन मिनिटासाठी मध्यम गॅसवर ठेवून देते. तर दोन ते तीन मिनिटानंतर छान वाफ निघालेली आहे आणि भाजीला पहा मस्त अशी तरी देखील निघालेली आहे. भाजी आहे ना तयार झालेली आहे पहा. तर या भाजीला ना जास्त वेळ लागत नाही शिजायला, अगदी सात ते आठ मिनिटामध्ये भाजी बनवून तयार होते. तर पहा छान हॉटेलसारखी मस्त mashroommasala भाजी तयार झालेली आहे, अगदी कमी वेळेमध्ये आणि कमी मसाल्यांमध्ये. तर या भाजीवर ना आता थोडीशी कापून घेतलेली बारीक अशी कोथिंबीर घालते. तर कोथिंबीर घातली नाही घातली तरी देखील चालेल, एकदम सिंपल पद्धतीने जरी बनवली ना ही भाजी तरी पण खूपच सुंदर अशी चवीला लागते. तर पहा मस्त mashroommasala भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये नातेवाईकांमध्ये शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.